मित्रांनो नमस्कार. मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आज परत पुन्हा एकदा आलो. मागील काही दिवसापूर्वी तुम्हाला याच परिसरामध्ये मी व्हिडिओ आणि फोटो दाखवले होते. त्या परिसरामध्ये सगळं पाणी होतं, पण जे पाठीमागं कपाशी दिसती माझ्या, ही पूर्णपणे पिवळी पडली आणि परत आज याच ठिकाणी पाणी तुंबलंय. म्हणून या ठिकाणची कपाशी आता हे दिसतं, या ठिकाणच्या परिसरातली कपाशी पूर्णपणे जळून गेली. या ठिकाणी कपाशी जळाली, तूर जळाली, या ठिकाणी काही मिरची लागवड कर ती पण जळाली. आणि अशाच पद्धतीने 24 तास झाले या परिसरामध्ये आमच्या सतत पाऊस चालू आहे. महातांडव या ठिकाणी पावसाचं उग्र रूप या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकऱ्याचं पूर्णपणे वावर आता या ठिकाणी चिबडलेले आहे. म्हणून आम्हाला आश्वासन नको, थेट मदत द्या. आम्हाला तुमचं आश्वासन नको, थेट मदत द्या, ही मागणी आता या परिसरातील शेतकरी करत आहे. आणि संपूर्ण सिंदखेडराजा तालुका हा वल्ला दुष्काळ जाहीर करा, हीच मागणी आता आम्ही या ठिकाणी शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने करत आहे. आणि मी सरकारला एकच विनंती करतो, फक्त शेतकऱ्याचा अंत पाहू नका, फक्त शेतकऱ्याचा अंत पाहू नका, शेतकऱ्याला मदत द्या. आणि शेतकऱ्याला आता खरी गरज आहे कर्जमाफीची आणि ती मागणीची आणि ती करण्याची वेळ आता आलेली आहे. शेतकऱ्याला तुम्ही आधार द्या, शेतकऱ्याला तुम्ही साथ द्या, तरच शेतकरी जगेल, नाही तर शेतकऱ्याचं आता काही खरं राहिलं नाही.